तुम्हाला आज उपाशीच मारणार आहे असं वाटतं. नाही काय पहिल्या वेळेस वालेली. फोटोग्राफीसाठी डेव्हलप केलेलं दिसतंय. आपण मागच्या आठवड्यात याचा ब्लॉग तयार केला होता. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण आज आलो आहोत संध्याकाळ एन्जॉय करायला गोदा पार्कला. आणि इथं Nashik महानगरपालिकेने जी गोदा पार्क डेव्हलप केलेलं आहे त्याला एक्सप्लोअर करायला आलेलो आहोत आपण इथे गोदा पार्क. थोडं मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू देतो. शीतल तिकीट काढते तोपर्यंत. तिकीट काउंटर तिकडे आहे. तिकीट काढलंय बहुतेक शीतलने. काढलं तिकीट? आतमध्ये आल्या आल्या असे मस्त आपल्याला फाउंटन्स दिसत आहेत. आतमध्ये आपण इथे एंट्री घेतलेली आहे आणि सुंदर असं एंट्री गेट आपल्याला इथं बघायला मिळतंय. इकडं शीतल आणि इकडं कलरफुल फाउंटन्स आहेत आणि तिकडे पण झूम करून दाखवतो मी. अतिशय सुंदर असं Nashik महानगरपालिकेने डेव्हलप केलेलं आहे आपलं गोदा पार्क. तर आपण इथं ट्राय करतोय पोंगा बटाटा. आपले पोंगा बटाटा आलेले आहेत आणि आपण ते एन्जॉय करतोय. सगळे लोक एन्जॉय करतायत. एक नंबर व्ह्यू आपल्याला गोदावरी नदीचा इथून बघायला मिळतोय. हा ब्रिज आहे, तिकडं भोलेंचं मंदिर. क्या बात आहे. आहे ठीक आहे, मजा येते. शीतल मॅडम खूपच स्लो चालताय. काय ग, बोर झाली का? नाही ना? हा ते कुठे आहे मोमोज? विशाल मोमोज कुठे आहे? इकडे ना, हे बघ ना. वा क्या बात आहे, सुंदर.
बाहेर जाऊन कुठेतरी दुसरीकडे काही खावं लागेल नाही तर, कारण की इथं स्टॉल वगैरे त्याच बाजूला होते असं वाटतंय खाण्याचे. इथं पूर्णपणे फोटोग्राफीसाठी डेव्हलप केलेलं दिसतंय. कुठे आहे विशाल मोमोज? तू मला आज उपाशीच मारणार आहे असं वाटतंय. नाही काय पहिल्या वेळेस वालेली. लहान मुलं पूर्ण एन्जॉय करताय तिथे. हे बघ, पूर्णपणे लहान मुलांसाठी मित्रांनो आहे. सुंदर आहे, लहान मुलांना खरखर आणण्यासारखं आहे, नो डाऊट. जबरदस्त आहे. राईड वगैरे लहान मुलांसाठी इथं चांगलं डेव्हलपमेंट झालेली आहे, त्यात काही शंकाच नाही आहे. हे काय? अच्छा okay, battery bike, battery bike नाही सॉरी, बॅटरी कार. मित्रांनो आपण इथे एंडपर्यंत आलेलो आहे, पण आपल्याला जे खायचं होतं ते काही इथं दिसत नाही आहे. आणि समोर ब्रिज बघू शकता, आरकेवरून जो निघतो हा माझ्या मते व्हिक्टोरिया ब्रिज आहे आणि हा पूर्णपणे गोदा पार्कचा व्ह्यू आहे. तर आता इथून आता बाहेर पडावं लागेल असं वाटतंय मला, कारण की खाण्यासारखं इथं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आपला इथं मस्तपैकी पोपट झालेला आहे मित्रांनो. आता इथून निघूया. क्या बात आहे. चला आता इथून बाहेर पडूया. तीस रुपयात गंमत झालेली आहे. आपण तिकडून समोरून आलो होतो, पण आता इथून मला लवकरच बाहेर पडायची इच्छा होते. माहीत नाही मला का, पण इथून लवकर बाहेर पडायची इच्छा होते. हिचा खूप आग्रह होता एकदा गोदा पार्कला जाऊ, गोदा पार्कला जाऊ, तिथला व्हिडिओ बनवू.
ठीक आहे, ओके, लहान मुलांसाठी चांगलं आहे. तिचा आग्रह चालू होता म्हणून मी आग्रहास्तव आलो होतो. ठीक आहे मित्रांनो, आपण अशोक स्तंभावरून कॉलेज गंगापूर रोडवर आलेलो आहे कॉलेज रोडला जाण्यासाठी. हा के टी एम कॉलेजचा ब्रिज आहे. आणि आता कॉलेज रोडला आपण विशाल तंदूर मोमोज, माझं एकदम फेवरेट ठिकाण आहे ते, त्या ठिकाणी आपण चाललोय. आपण मागच्या आठवड्यात याचा ब्लॉग तयार केला होता. आता आपण जुन्या गंगापूर नाक्यावर पोचलेलो आहोत. आता इथून कॉलेज रोडला चाललो आहोत. कॉलेज रोडला आलेलो आहे गंगापूर रोडवरून. जाऊया पुढे आणि भेटूया. विशाल तंदूर मोमोजला पोचलोय. आपल्या मित्राचाच आहे. आता ऑर्डर देऊ. आपले मोमोज आलेले आहेत. आता इथून मोमोज एन्जॉय करू. आपण कॉलेज रोडवरून निघालो आता घराच्या दिशेने. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.